नमस्कार. आज आपण जरा कोकणाकडे वळणार आहोत बोलीभाषांविषयी बोलण्याकरता. कोकणी म्हणलं किंवा कोकण म्हणलं की तिथे बोलली जाणारी भाषा म्हणजे कोकणी किंवा Malvani, असाच एक सार्वत्रिक गैरसमज देशावरच्या माणसांचा असतो. पण Goa मध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषेवर पोर्तुगीजचा प्रभाव आहे. Malvani भाषा ही कोकणीपेक्षा वेगळी आहे. एका Goa च्या सत्तेरी या तालुक्यामध्ये बोलली जाणारी chitpavani भाषा आणि कोकणी भाषा यात बरंच साम्य असलं तरी chitpavani ही संपूर्णतः वेगळी Bolibhasha आहे हे लोकांना माहीत नसतं. रत्नागिरीमध्ये बोलली जाणारी Marathi आणि संगमेश्वरच्या पुढे आणि बाणकोटच्या खाडीकडे बोलली जाणारी बाणकोटी यामध्ये सुद्धा खूप फरक आहे. त्यांच्या उच्चारात फरक आहे, त्याच्या हेलामध्ये फरक आहे, हे बऱ्याच जणांना उमगलेलं नसतं. आणि Malvani भाषा ही मच्छिंद्र कांबळी यांच्या वस्त्रहरण नाटकामुळे जरी खूप लोकप्रिय झाली असली तरी मालवणीला खूप मोठा इतिहास आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत कित्येक Malvani शब्द वापरलेत हे खूप जणांना माहीत नसतं. मुडा म्हणजे पेरणीसाठी ठेवलेल्या भाताच्या ओंब्यांची गवताची मोटली. गोरवा म्हणजे गुरंढोरं. उंडी म्हणजे घास किंवा कवळ. बांबुली म्हणजे शेवाळ आणि हीर म्हणजे केरसुणीतली काडी. चावदस म्हणजे चतुर्दशी आणि कोलती म्हणजे पेटणारी मशाल. असे कितीतरी Malvani शब्द ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीत आपल्याला सापडतात. आज मी ज्या Malvani भाषेबद्दल बोलणार आहे त्यातल्या अतिशय एकाहून एक सुंदर म्हणी मला विद्या प्रभू यांच्या पुस्तकातून वाचायला मिळाल्या. चढतले माकडाक निसणी दिवप, म्हणजे चढत्या माकडाला शिडी द्या. आधीच मरकट तशात मद्य प्यायला, याचं हे Malvani व्हर्जन आहे. हे माकड चढतच आहे भराभरा, त्याला शिडी कशाला द्या आणि आणखीन कोलीत द्या त्याच्या हातामध्ये, अशा अर्थाने. दुसरी मला आवडणारी Malvani म्हण ती पण विद्याप्रभू यांच्या पुस्तकातलीच आहे. गांडूळ सोयरीक घेऊन गेलो शेषाकडे. <laughs> पावसाळा आला की गांडूळ धष्टपुष्ट होतात हे आपल्याला माहितीये. अशी गर्वानी फुगलेली गांडूळ शेषाकडे जातात आणि म्हणतात की आमच्या घराण्यातल्या मुलाला तुमच्या घराण्याशी सोयरीक करायची आहे. तेव्हा शेष त्याला म्हणतो, तेना म्हणल्यान फाल्गुनान ये. म्हणजे शेष सांगतो, आता ठीक आहे, तू धष्टपुष्ट झालायस, फाल्गुन महिन्यात ये बघू. कारण तेव्हा गांडूळ नामशेष झालेलं असतं, त्याचा सगळा धष्टपुष्टपणा ओसरून ते रोडावलेलं असतं. म्हणजे पायरी दाखवणं या अर्थाने ही म्हण वापरतात. गांडूळ सोयरीक घेऊन गेलो शेषाकडे, तेना म्हणल्यान फाल्गुनात ये. <laughs> तिसरी म्हण, पडते चित्रा भात खाईना कुत्रा. म्हणजे चित्रा नक्षत्रावर जर का पाऊस पडला तर शेतातलं जे भात असतं त्यातल्या ओंब्या असतात त्या कोदमतात, कुसतात आणि मग असे तांदूळ किंवा असं भात सडून आणल्यावर त्याचा जेव्हा भात रांधला जातो तेव्हा त्याला कुत्रा सुद्धा तोंड लावत नाही. म्हणून पडते चित्रा तर भात खाईना कुत्रा. विद्याप्रभू म्हणतात, Malvani भाषेतले अनेक शब्द हे मराठीपेक्षा संस्कृतमधनं आलेले आहेत. उदाहरण देताना त्यांनी अनसूद या शब्दाचं दिलेलं आहे. अनसूद म्हणजे आपण वरण भात ताटामध्ये वाढून घेतला की त्याच्यावर आई किंवा आजी आपल्याला पळीभर तूप वाढतात, त्याला म्हणायचं अनसूद किंवा अन्नशुद्धी. आणि देवाला आपण ज्या वेळेला नैवेद्य दाखवतो तेव्हा अन्नशुद्धी झाल्याखेरीज म्हणजे पानात तूप वाढल्याखेरीज तो नैवेद्य आपण देवाला अर्पण करत नाही. तर त्या अन्नशुद्धीवरून आलेला Malvani शब्द म्हणजे अनसूद. मग त्याच ढंगाने जाणारं पायासूद म्हणजे पायाशुद्ध. किंवा आता वळा शब्द संस्कृत वलय शब्दावरून आलेला आहे. वलय म्हणजे वर्तुळ. ते वर्तुळ खोबऱ्याचं अर्ध वलय खवलं की जो खोबऱ्याचा किस आपल्याला मिळतो त्याला मालवणीमध्ये म्हणतात चून. चून हा शब्द सुद्धा संस्कृत चूर्ण या शब्दावरून आलेला आहे असं विद्याप्रभू म्हणतात. वलय या शब्दावरूनच पुढे जायचं म्हटलं तर मालवणात मिळणाऱ्या विविध प्रकारच्या सुगंधी फुलांची आठवण झाल्याखेरीज राहत नाही. अबोलीचा वळेसर किंवा सुरंगीचा वळेसर या सगळ्या फुलांची देठ एकात एक गुंफून जी अशी वलयाकृती केली जाते, सुगंधी वलयाकृती, त्याला वळेसर असं अतिशय छान नाव आहे. आणि या वळेसर केसात माळल्यानंतर येतो तो सुगंध नव्हे तर Malvani भाषेत त्याला म्हणतात परमळ. परमळ हा शब्द सुद्धा संस्कृत परिमल या शब्दावरून आलेला आहे. त्याच पद्धतीने मग कापाड नेसणं म्हणजे साडी नेसणं, करपट या शब्दावरून कापाड हा शब्द आलेला आहे. आपण कुंकू लावतो नाही का, पण मालवणात बायका कुकुम लावतात. कुकुम हा शब्द Marathi कुंकू या शब्दाऐवजी संस्कृत कुंकुम या शब्दाच्या अधिक जवळ आहे. त्याच पद्धतीने बासन, बासन बांधणं म्हणजे कपड्यांचा समुच्चय, तो शब्द संस्कृत बसन या शब्दावरून आलेला आहे.
कोकणातली Malvani बोली जितकी गोड आहे तितकीच Goa च्या सत्तेरीमधली chitpavani बोली गोड आहे. आपण नेहमी सोशल मीडियाच्या नावाने खडे फोडत असतो, पण या सोशल मीडियामुळे माझी पुण्याच्या देवश्री गोडबोले या छानदार मैत्रिणीशी ओळख झाली, कारण ती chitpavani बोली भाषेत बोलते आणि लिहिते सुद्धा. तिची एक फेसबुक पोस्ट मी वाचली, ती अशी होती. कविता आहे, निरीक्षणातले विचार देसा तेला कागदार आकार. chitpavani बोलीतली ही कविता. निरीक्षणातले विचार देसा तेला कागदार आकार, मन करणी रिकामा कागद भरसत चार. किती सुंदर आहे. मनातले विचार कागदावर उतरवले की मन रिकामं होतं, शांत होतं आणि कागद मात्र भरून जातो. निरीक्षणातले विचार देसा तेला कागदार आकार, मन करणी रिकामा कागद भरसत चार. खरडसा कागदावर मनातले विचार, विचारांना देसा नंतर मनासारखो आकार. निवांत बैस लिवया लेख, कर कविता साकार, chitpavani बोलीला नवोदितांचो आधार. घे कच्ची वही घे, घे कच्ची वही घे, भीतर कागद अपार, काळे कर सगळे लिवनी लिवनी पार. म्हणजे मनामध्ये विचारांची जेव्हा गर्दी होते आणि मग घुसमटायला होतं, तेव्हा ते जर कागदावर उतरवले तर मन शांत होतं, स्वस्थ होतं, असं या कवितेतून देवश्री गोडबोले आपल्याला सांगतायत. या छान मैत्रिणीची मी तुमच्याशी आज ओळख करून देणार आहे. भेटूया देवश्री गोडबोले यांना. पाहत रहा Earthkathaa. देवश्रीताई नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख chitpavani बोलीमुळे झाली, ती पण फेसबुकवर झाली.
हो हो, बरोबर आहे.
आणि आज आपल्या भेटीचा योग आलाय तर मला खूप आनंद झाला.
मस्त, मलाही.
एकतर <laughs> इथे इतकं छान बाग आहे आणि इतकं प्रसन्न वाटतंय बसून इथे, तर गप्पा मारूया.
हो, नक्की नक्की मारूया, खूप आवडेल.
<laughs> हो. तू कुठची आहेस मूळची आणि मग पुण्यात नंतर आलीस का? कशी आलीस?
हो, मी माझं माहेर Goa तलं सत्तरी या तालुक्यात एक धावे नावाचं गाव आहे. आमचं जे धावे गावात जी काही कोकणस्थ मंडळी राहतात ते सगळेच जण chitpavani ही भाषाच बोलतात. माझे आई वडील पण आमच्या सगळ्या भावंडांशी चित्पावनीच बोलायचे. आम्ही भावंड एकमेकात chitpavani ही भाषाच बोलतो. अजूनही आम्ही एकमेकांशी बोललो की आम्हाला Marathi असं बोलणं जमतच नाही. त्यामुळे ती आमची अगदी सहज म्हणून येणारी chitpavani भाषा आहे. त्यामुळे मला आता येऊन पुण्यात खरं तर 40 एक वर्ष झाली, पण आमची ती बोलण्यात नेहमीच असल्यामुळे ती काही विसरण्याचा प्रश्न नाही आला. पण दुसरं म्हणजे थोडीशी तरलता त्या भाषेची गेली होती किंवा फ्लुएन्सी म्हणतो ती. पण सध्या चित्पावनी भाषेवरती जे काम चालू आहे त्यामुळे वेगवेगळे शब्द आता मी मनातल्या मनात आठवत असते, त्यामुळे माझे ते आता बोलण्यात येतात.
Bolibhasha बोलूनच जिवंत राहणार.
हो, नक्की नक्की.
<chuckles>
काय होतंय की आता जे लिखाण लिहितो त्याच्यामध्ये ॲक्च्युली म्हणजे इंग्लिश वापरू नये फार, पण जे बोलताना काय म्हणतो आपण, नाकातली भाषा किंवा काय म्हणू आपण त्याला, अनुनासिक, मराठीत अनुनासिक.
हं. अनुनासिक.
तर अनुनासिक जास्त उच्चार आहेत, त्यामुळे लिहिताना ओ, आ अशा प्रकारचे उच्चार होतात, जे देवनागरी लिपीत सुद्धा लिहायला थोडेसे अवघड आहे.
हं. हं.
किंवा आपण जसं गायनात श्रुती म्हणतो, तर दोन स्वरांमध्ये जे काही श्रुती असते तसे ते उच्चार आहेत, त्यामुळे ती बोलल्यानंतर जास्त कळते, पण लिहिण्याने ती कुठंतरी राहील, म्हणजे जिवंत राहील, कारण ती लुप्त होत चालली आहे.
हं. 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 हो.
जरी आमच्या तिकडच्या त्या सत्तरी तालुक्यात जवळजवळ जे चित्पावनी कुटुंब आहेत ती साधारण 90 ते 95% हीच भाषा बोलतात.
हां.
फक्त आमची आणि आमच्या आधीची जी पिढी होती, म्हणजे आई वडिलांची जी पिढी होती, त्यात ती खूप बोलली जायची. आता आमचे जे भाचरं आहेत, पुतणे वगैरे तर संबंधच नाही, भाचरं भाचे यांना ही भाषा समजते, पण त्यांना बोलता येत नाही.
हं.
त्यातल्या काही जे साधारण 75-80च्या आधी जन्मलेले भाचे आहेत, भाचे भाचा, त्या अजूनही आमच्याशी बोलतात ही भाषा.
<chuckles> छान आहे आणि खूप गोड भाषा आहे.
हो, अगदी अगदी.
अतिशय गोड आहे. पण मग समाज जो आहे चित्पावन, खरं मी सुद्धा चित्पावन आहे, रत्नागिरीतलं देवरुख, तालुका संगमेश्वर हे माझं आजोळ.
हो हो. हं, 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 हं.
पण मी ही भाषा कधीही ऐकलेली नाही. मग ही भाषा इतक्या खाली तळकोकणात बोलली जाते का कुठे जिवंत आहे अजून?
खरं तर ही भाषा तळकोकणातला जो सावंतवाडी दोडामार्ग हा जो भाग आहे ना, त्याच्या परिसरात खूप आतमध्ये बरीचशी खेडेगावं आहेत.
हं.
त्या गावातले लोक साधारण माझ्या पिढीतले किंवा त्या आधीचे ते बोलताना मी पाहिलेत, म्हणजे जी थोडीफार मंडळी आमचे नातेवाईक वगैरे आहेत ना त्यांच्याकडून. माझी एक सख्खी बहीण सुद्धा दोडामार्गमध्ये वझरे आणि सोलदे या गावी राहतात, म्हणजे ती आता नाहीये, पण तिचे यजमान आणि ती आणि त्यांच्या घरातले म्हणजे दीर, जाऊ सुद्धा, ते पण सगळे चित्पावनी बोलायचे.
हं. अच्छा. हं. अच्छा.
आणि या इव्हन वझरे गाव जे दोडामार्गमध्ये कर्नाटक Maharashtra चाच भाग आहे, तिथल्या गावातले लोक पण ही चित्पावनी बोली बोलतात.
हं. हं.
म्हणजे मी त्यांना भेटलेली आहे आणि बोलताना पण ऐकलेलं आहे.
अच्छा. ऐकलेली आहे. मग कोणत्या भाषांचा प्रभाव आहे? कोकणीचा की आणखीन म्हणजे Malvani, कोकणी, कुठल्या भाषांचा प्रभाव आहे या भाषेवर?
ही भाषा आता सध्या तरी Goa त जास्त प्रमाणात बोलली जाते.
हां.
त्यामुळे ह्या भाषेवरती जास्त प्रभाव कोकणीचा आहे.
हां.
आणि तळकोकण जरी म्हटलं सावंतवाडी, तरी तिथे सुद्धा महाराष्ट्रीयन जे Malvani कोकणी आहे ती सुद्धा बोलली जातेच. त्यामुळे या भाषात काही काही शब्द chitpavani आणि कोकणीत हे आहेत, म्हणजे एकसारखे आहेत.
समान. अच्छा.
म्हणजे जे chitpavani बोलतात किंवा Marathi बोलतात त्यांना कुठला कोकणी शब्द आहे आणि कुठला chitpavani हे कळू शकेल, पण बाकी सगळ्यांना कदाचित ते एकसारखे पण वाटू
वाटू शकतात. बरोबर आहे.
असं आहे थोडंसं त्याचं.
<laughs> आणि कर्नाटकाकडे खूप, म्हणजे मी जेव्हा आपला chitpavani Bolibhasha ग्रुप पाहिला तेव्हा ना गदग, बेळगाव इथली कुटुंब खूप त्या ग्रुपवर लिहिताना, पोस्ट करताना दिसतात. मग ती भाषा तिकडेही गेली आहे का?
बेळगावचं जर म्हणाल तर बेळगावमधली जी तुम्ही बोलताय की जी ग्रुपमध्ये वगैरे बोलतात ती ऍक्च्युली खरं तर माझ्याच गावातल्या माझ्या मैत्रिणीच आहेत, ते सुद्धा जोशी आडनावाच्याच आहेत. त्या तर तिघी चौघी बहिणी तिथेच राहतात बेळगावात.
अच्छा.
त्यातली एक तर कवयित्री आहे जिचं मराठीतलं कवितांचं पुस्तक पण प्रसिद्ध झालंय.
बर.
तर तिने सुद्धा चित्पावनीत कविता केलेल्या आहेत. त्याशिवाय तिचीच मोठी बहीण रोहिणी कुलकर्णी नावाची, तिने सुद्धा लेख लिहिलेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे ते जो पहिला आमचा chitpavani बोलीभाषेचा जो अंक निघाला सात चित्पावनीचा नावाचा, तर त्याच्यात तर ते संपादक मंडळात पण त्या होत्या.
अच्छा.
आणि बाकीचे जे तुम्ही नावं घेतलीत गावांची, तर तिथे जी chitpavani बोलली जाते ती खरं तर आम्हाला सुद्धा समजणार नाहीये. म्हणजे आम्हाला थोडीशी जर त्याची सवय करून घेतली तर समजेल, कारण त्याच्यावरती कर्नाटकी भाषेचा खूप प्रभाव आहे आणि काही काही शब्द त्यातले संस्कृतमध्ये पण आहे.
अच्छा.
जसं ते आमच्या भाषेत इथल्या सत्तरीतल्या भाषेत नाहीये.
अच्छा. म्हणजे जेव्हा लोक स्थलांतर करून वेगळ्या वेगळ्या प्रांतांमध्ये गेले तसं तसं त्यांनी त्या त्या भाषेचा संस्कार
केलाय त्याच्यावर, त्या भाषेवर झालाय आपोआप.
हो.
कारण तुम्ही ज्यावेळेला असं मिसळता समाजात त्यावेळेला ते शब्द आपोआपच घेतले जातात.
हो.
आणि जिथे त्यांना शब्द नाही तिथे आता तरी आम्ही असं ठरवलं की तो मराठीतला वापरायचा.
बरोबर.
कारण तसंही Goa त सुद्धा आमचं शिक्षण मराठीत झाल्यामुळे मला सुद्धा Marathi ही माझी दुसरी मातृभाषाच आहे. आणि इथे आता Maharashtra त मी बरीच वर्ष राहिल्यामुळे तर नक्कीच आहे. त्यामुळे Marathi भाषेचा प्रभाव जास्त आहे. आणि आम्ही तर तिला Marathi भाषेचीच Bolibhasha समजतो. म्हणजे तिला कोकणीचे डायलेक्ट असं काही वेळेला म्हटलं जातं, पण ते आम्हाला तरी मान्य नाहीये.
<laughs> एक आई आहे आणि एक मावशी आहे असं.
<chuckles> कुठली तरुण मंडळी जर आपल्या भाषेत बोलत असतील तरच ती जिवंत राहणार आहे भाषा. आणि मुख्य म्हणजे मग काय होतं, जर का या Bolibhasha संपल्या ना, तर त्यातलं इतकं सुंदर सुंदर शब्दवैभव आहे तेही संपून जाईल.
नक्की, कारण याचे व्हॉट्सअप ग्रुप पण चालू केलेत.
<chuckles>
कारण आता खरं तर आम्ही सगळे हे संवर्धन यासाठीच हे सगळे करतो. आणि जेव्हापासून हे संवर्धनाचं काम सुरू झालंय तेव्हापासून मी खरं तर लिहायला पण सुरुवात केली. कारण मला पहिल्यांदा वाटलं नव्हतं मी सुद्धा इतकं काही लिहेन म्हणून, कारण मला विविध विषयांची आवड आहे, पण कविता लिहेन असंही वाटलं नव्हतं. फक्त एकच होतं की जर काही वेगळा विषय घ्यायचा असेल की जो त्या परिसराशी निगडीत नसेल तर मात्र थोडं शब्दवैभव कमी पडतो. मग तिथे आम्ही असा निर्णय घेतला की त्या जागी मराठीचे शब्द घालायचे, फक्त त्याचे उच्चार थोडेसे आम्ही चित्पावनीप्रमाणे करतो. म्हणजे हा, ढंग घ्यायलाच लागतो, नाही तर तो एकदमच वेगळा दिसेल, म्हणजे तो chitpavani शब्द वाटणारच नाही.
ढंग तो घ्यायचा. वाटणारच.
आणि अजून एक गोष्ट, आम्ही पूर्वी chitpavani वगैरे असं म्हणायचो नाही, आम्ही या भाषेला कॅ किता म्हणायचो.
काय काय?
कॅ किता.
अच्छा.
हा, कॅ म्हणजे कुठे, किता म्हणजे काय, तर कॅ किता अशीच भाषा आम्ही म्हणायचो. Chitpavani ही नंतर नंतर म्हणजे ज्यावेळेला ती प्रसिद्ध होत गेली, आता कोणी म्हणत नाही, पण अगं तुला कॅ किता येत नाही का असं आम्ही विचारायचो.
<laughs> तुझं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं आहे ना?
माझं मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग मधला डिप्लोमा केला आहे.
अच्छा.
त्यामुळे माझं इकडचं तर सगळं क्षेत्रच वेगळं आहे.
हो.
म्हणजे ज्याचा कधी कविता लिहिणं किंवा लेखन करणं असा काही संबंध नाही आला. पण हे एक माझा म्हणजे खरं तर chitpavani भाषेचा संवर्धनाचा विषय निघाला तर मला माझ्यातले जे काय थोडेफार लिहिण्याचे गुण आहेत ते आता बाहेर पडायला लागले तसं वाटतंय. आणि त्याशिवाय माझे जे जुने म्हणजे जे माझ्या संपर्कात यायचं कारण नाहीये असे जे माझे शेजारच्या गावातले जे लोक आहेत, जुने ओळखीचे आहेत, ते सुद्धा या निमित्ताने माझा त्यांच्याशी संपर्क झाला, थोडेफार विचारांची देवाणघेवाण झाली.
<chuckles> आणि कविता मला खूप आवडली, ती जी मसाल्यांची कविता आहे ना, ती आता आपण ऐकवणार आहोत सगळ्यांना.
नमस्कार, माझं नाव देवश्री गोडबोले. मी आज एक तुम्हाला chitpavani गीत स्वादिष्ट मसाले या नावाचं वाचून दाखवते. वेलदोडे सुवासिक खिरीला करसत, वेलदोडेनी दुणावसे गोडसेंची लज्जत. पुलाव करा, सार करा, हवी दालचिनी लवंग मिऱ्या, कोथबीर जिऱ्याची पूड घालणी, चिवडो हलको थेवा करणी. सुपाला हवीच मिऱ्याची पूड, मेथकुटाला लागसे सुंठीची पूड. गरम मसाले सगळे भाज्यात, सद्दाची सोय असे जेवणाचो खरो राजा. तिखी सोबली गरम पुलावात, तिख्याला सोरसत काळे भातात. डोळेना दिसतात तिख्याचा पान, पंक्तीतले भातांची वाढसे छान शान. हिरवी मिरसांग सगळ्याच भाज्यात, सुख्या मिरसांगांची ती खमंग साथ.
सुकी मिरसांग खमंग फोडण्यात, सांबारेवर तरंगसे फोडींचे जमावात. सासवा हवी तडतडावे फोडणी, हिंग जिरेबरोबर हळदीशी जोडणी. एकादशी शिवरात्र सासवांचा नाय काम, जिरा बरा थंड देसे पोटाला आराम. मेथ्यो घाला सान्नात, पीठ फुगला बरा, पोट नाय फुगेचा सान्ना फुगली जरा. सांबाराला चव तुझी, कायरसात तुलाच स्थान, तांबडे भोपळेच्या भाज्यात हिंगाबरोबर मान. कडू चव तुझी तरी तुला मुगाचे लाडवात स्थान, बाळंतिणीला महिनोभर हेच कडू गोड वरदान. हिंग हरसे स्वाद ठेवा मिसळणाचे पात्रात, चिमटी भरणी घाला चविष्ट हवे ताकात. मसाल्यांचा योग्य मिश्रण सुगरणीचा लक्षण, मसाल्यांचा करा उपयोग हयल आरोग्य रक्षण. मीठ मिरसांग पुरे झाली, उसळे हसत झटक्यात, पटापट झाले खावणी बघा एका फटक्यात. शेव मागसे ओवं चकल्याला सुद्धा हवं, जेवणावर चिमूट ओव्याची पोटाला येतो हवं. गऱ्यांचे पापडाला पुरसे मिरसांग आणि जिऱ्या, उडदाचे पापडाला मात हवीच मिऱ्या. वर म्हणी देवान मसाले धरत्यावर धाडले, माणसाला बुद्धी देऊनी स्वाद तेथीन घडयले. फकी तांबडी मिरसांगांची हळदीची हळदीवी पूड, तयार हवी सदा करता मिश्र मसाल्यांची पूड. मसाल्यांचा सगळे कितका मोठा जग, शब्द नाही पुरत लिव्वे हसे जीवाची तगमग. धन्यवाद. आणि बरेचसे चित्पावनी ब्राह्मण ना काही कर्नाटकातून स्थलांतरित झालेत, काही चिपळूण किंवा तळकोकणातून झालेत आणि सत्तरी ह्या तालुक्यातच जास्त झाले. त्यांचं प्रमाण जे आहे ते 90 ते 95% सत्तरी तालुक्यात आहेत. आणि आताही जे स्थलांतरित झालेत शहरात, म्हणजे जसं पणजी, म्हापसा ही Goa तली शहर आहेत किंवा मडगाव, त्या ठिकाणी सुद्धा गेलेले, त्यांचं मूळ या सत्तरी तालुक्यातच आहे.
अच्छा. <laughs> मस्त वाटलं.
हो, अगदी धन्यवाद तुम्हाला पण. आणि त्यानिमित्ताने तुमच्याशी माझी मैत्री पण झाली.
आपली ओळख झाली खरंच.
तुम्ही पण परत परत या, आपण या चित्पावनीसाठी दोघेही मिळून काम करू.
खरंच करू. काम करू.
धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
मस्त मस्त वाटलं.
कोकणातल्या चित्पावन कोकणस्थ ब्राह्मण समाजाची Bolibhasha म्हणजे chitpavani किंवा कॅकिता. हा समाज मुळातच संख्येनं अतिशय अल्प आहे. आपली Bolibhasha टिकावी, आपली संस्कृती टिकावी, तिचं संवर्धन व्हावं म्हणून गणपुले फाउंडेशननं सात चित्पावनीचो हे chitpavani बोलीभाषेला वाहिलेलं त्रैमासिक नुकतंच सुरू केलंय. अशोक नेने स्वच्छंदी, वसुधा खरे, नारायण दामले, देवश्री गोडबोले, गायत्री भुस्कुटे, सुभाष जोशी यांच्यासारखी अनेक खंदी चित्पावन कोकणस्थ मंडळी चित्पावनीसाठी अनेक प्रकारे अनेक स्तरांवर कार्य करताना आपल्याला दिसतात.
आपल्या Marathi भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, जास्तीत जास्त लोकांनी Marathi भाषा बोलत राहिली पाहिजे, यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तो जर तुम्हाला आवडत असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये तसं मला कळवायला विसरू नका. धन्यवाद.